नमस्कार मित्रांनो, आईच्या कथा या मराठी मनोरंजन चॅनलवर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत कपटी चेटकीण आणि तिच्या गुप्त खजिन्याबद्दलची गोष्ट. गावाच्या पश्चिमेला एक गूढ जंगल होते, जिथे कोणीही सहज जायला धाडस करत नसे, कारण त्या जंगलात कपटी चेटकीण राहते अशी अफवा होती. ती चेटकीण लोकांना फसवून त्यांची स्वप्नहरण करत असे असं म्हटलं जायचं. मात्र तिच्या वाड्यात एका अद्वितीय खजिन्याचा सांभाळ केला जातो हेही गावकऱ्यांना ठाऊक होतं. या खजिन्यात अमरत्व रहस्य आहे असं लोक म्हणत. मात्र तो खजिना मिळवण्यासाठी चेटकीण तीन कठीण परीक्षा घेते आणि त्या परीक्षा पार पाडणाऱ्यांनाच तिला भेट दिली जाते अशी आख्यायिका होती. त्या गावात आदित्य नावाचा एक ग्रामीण तरुण राहत होता. तो धाडसी, हुशार आणि प्रचंड कुतूहल असलेला होता. त्याला साहस आवडायचा आणि अशा गूढ गोष्टींमध्ये त्याला नेहमीच रस असे. खजिन्याबद्दल ऐकून त्याच्या मनात ही गोष्ट तपासण्याची इच्छा निर्माण झाली. एका संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळत होता आणि आकाश लालसर झालं होतं, तेव्हा आदित्यने आपल्या मित्रांशी बोलत खजिना शोधण्याचा निर्धार जाहीर केला. "तू वेडा झाला आहेस का?" त्याचा मित्र रघु ओरडला. "चेटकीण तुला मारून टाकेल. ती लोकांच्या आत्मा कैद करते," दुसऱ्याने सांगितले. पण आदित्यच्या चेहऱ्यावर निर्धार होता. तो म्हणाला, "माझं कुतूहल भागवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. कोणाचीही भीती मला थांबवू शकत नाही." दुसऱ्या दिवशी आदित्य विना कुणाला कळू देता जंगलात शिरला. तो दिवस होता, पण जंगलातील अंधार पाहून त्याला आश्चर्य वाटलं. झाडाच्या घनदाट फांद्या सूर्यप्रकाशाला प्रवेश करू देत नव्हत्या. पक्ष्यांचे आवाज, वाऱ्याचा झोत आणि झाडांची हालचाल यामुळे वातावरण भेसूर झालं होतं. त्याला काही अंतरावर एक जुनी झोपडी दिसली. झोपडीभोवती असलेल्या वेली आणि गूढ दिवसाच्या प्रकाशाने ते ठिकाण वेगळं वाटत होतं. आदित्यने दारावर टकटक केली. थोड्या वेळाने दार आपोआप उघडलं. आतून एक भयावह आवाज आला, "कोण आहेस तू?" तो आवाज करडे आणि धारदार होता. "मी आदित्य. मला तुमचा खजिना शोधायचा आहे," आदित्य म्हणाला. "हा हा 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 हा," ती जोरात हसली. तो आवाज खोलीत घुमला. "खजिन्याची इच्छा आहे? त्यासाठी तुला माझ्या तीन परीक्षा द्याव्या लागतील." चेटकीण आदित्यला झोपडीच्या मागच्या एका उघड्या जागेत घेऊन गेली. तिथे एक भव्य झाड उभं होतं. त्याच्या मुळांमध्ये एक पांढऱ्या रंगाचा फळ दिसत होता. ती म्हणाली, "हे फळ घेऊन ये, पण फक्त तीन वेळा चुकण्याची मुभा आहे. जर तू हरवलास तर जंगल तुला कायमचं कैद करेल."
आदित्यने जंगलात पाऊल टाकलं. प्रत्येक झाड, वेल आणि दगड एकसारखेच दिसत होते. काही वेळ चालल्यानंतर तो एका ठिकाणी पोहोचला, जिथे त्याला वाटलं की तो आधीच इथे येऊन गेला आहे. तो गोंधळलेला वाटत होता. तेवढ्यात एका झाडावरून आवाज आला, तुझा मार्ग चुकीचा आहे, माझं ऐक, मी तुला योग्य दिशेने नेईन. तो एक लहानसा पोपट होता. आदित्यला पोपटावर विश्वास ठेवणं धोकादायक वाटलं, पण त्याने निर्णय घेतला. पोपटाच्या मदतीने ते मोठ्या झाडापर्यंत पोहोचला. तो फळ काढून झोपडीत परतला. चेटकीन थोडीशी नाराज झाली, पण परीक्षा पार पडली होती. चेटकीन आदित्यला एका शांत तळ्याकडे घेऊन गेली. या तळ्यात तीन सोनेरी मासे आहेत. त्यापैकी एक माशीत खऱ्या खजिन्याचं गुपित आहे. पण जर चुकीच्या माशाला हात लावलास तर तुझं आयुष्य याच तळ्यात कायमचं संपेल. आदित्य शांतपणे तळ्याकडे पाहत राहिला. तिन्ही माशांची हालचाल सारखीच वाटत होती. त्याला कोणतीही विशेष खूण दिसत नव्हती. तो एका दगडावर बसला आणि विचार करू लागला. अचानक त्याच्या लक्षात आलं की एका माशाची हालचाल हळूहळू कमी होत आहे, जणू ती त्याला लक्ष देत होती. आदित्यने त्या माशाला पकडलं आणि चेटकिनीकडे नेलं. हे चेटकीन, तुला दुसरी परीक्षा पार केली आहेस, पण शेवटी परीक्षा सर्वात कठीण आहे. चेटकीन आदित्यला एका गूढ खोलीत घेऊन गेली. खोलीच्या मध्यभागी एक मोठा आरसा ठेवला होता. तो आरसा विचित्र प्रकाशात चमकत होता. चेटकीन म्हणाली, या आरशात तुझे सर्वात मोठं भय प्रकट होईल. जर तू त्या भयाला सामोर गेलास तर खजिना तुझा, पण जर तू घाबरलास तर तुझी आत्मा याच आरशात कैद होईल. आदित्यने आरशात पाहिलं आणि त्याला त्याच्या बालपणीचा एक प्रसंग दिसला. तो प्रसंग असा होता, तो लहान असताना एका झोपडीला लागलेल्या आगीमध्ये त्याच्या लहान बहिणीला वाचवण्यात तो अपयशी ठरला होता. ती आठवण त्याला नेहमी त्रास देत असे. त्याने डोळे मिटून घेतले, पण अचानक त्याला बहिणीचा आवाज ऐकू आला, आदित्य, तुला हे भय संपवायचं हवं. हे भूतकाळ आहे. त्याला आजवर का वागवतोस? त्याने हळूहळू डोळे उघडले. तो स्वतःच्या भयाला सामोरा गेला आणि त्याला ओलांडून पुढे गेला. आरशातील प्रतिमा मिटली आणि खोली शांत झाली. चेटकीन थोडी हतबल झाली, कारण तिला वाटलं होतं की आदित्य अपयशी ठरेल. ती आदित्यला वाड्याच्या गुप्त खोलीत घेऊन गेली, जिथे एक मोठी तिजोरी होती. ती म्हणाली, हा खजिना तुझा आहे, पण सावध, हा खजिना तुझं जीवन बदलून टाकेल. आदित्यने तिजोरी उघडली आणि आत पाहिलं, जिथे अनेक रत्नजडित वस्त्र, सोनं आणि काही पुस्तक होते. पुस्तकाच्या पहिल्या पानावर लिहिलं होतं, तुला अमरत्व हवं असल्यास या पुस्तकातील मंत्र वाच. पण आदित्यला काहीतरी संशय आला. त्याला आठवलं की तळ्यात मिळालेल्या माशाच्या अंगावर एक गूढ मंत्र होता. त्याने तो मंत्र वाचला. तेवढ्यात चेटकीन जोराने किंचाळली. तिचं शरीर हलायला लागलं आणि ती एका साध्या वृद्ध स्त्रीमध्ये बदलली. तू मला फसवलंस, ती ओरडली. तो मंत्र माझ्या जादूला नष्ट करणारा होता.
चेटकिनीच्या जादूशिवाय तिजोरीतील वस्त्र आणि रत्न अचानक अदृश्य झाले. आदित्य थोडासा गोंधळला. तो म्हणाला, माझा खजिना कुठे आहे? चेटकीन म्हणाली, खरा खजिना तुझा धैर्य, शहाणपण आणि आत्मविश्वास आहे. खऱ्या आयुष्याचं मूल्य याच गोष्टीत ठरतं. आदित्यने तिचं ऐकलं आणि शांतपणे जंगलाबाहेर निघाला. जरी त्याला सोनेरी खजिना मिळाला नसला तरी तो एक अनुभव घेऊन गेला, स्वतःचा विजय आणि जीवनाचं गूढ उलगडण्यात समाधान. गावात परतल्यानंतर आदित्यने ही कथा आपल्या मित्रांना सांगितली. सुरुवातीला त्यांना विश्वास बसला नाही, पण त्याच्या आत्मविश्वासपूर्ण डोळ्यांनी सगळं स्पष्ट केलं. त्या दिवसानंतर कपटी चेटकीन जिथे होती तिथलं जंगल शांत झालं. लोक म्हणू लागले की चेटकिनीचा वाडा आता एका साध्या स्त्रीचा राहिला आहे, जिथे कुठलीही जादूशीर ताकद उरलेली नाही. आदित्यने मात्र आयुष्यभर त्या प्रवासाची आठवण जपली, कारण त्याने केवळ खजिनाच नव्हे तर स्वतःचा खरा आत्मविश्वासही शोधला होता. मित्रांनो, बाह्य गोष्टीच्या मागे धावताना आपण अनेकदा आपल्यात दडलेल्या गुणांकडे दुर्लक्ष करतो. आदित्यच्या प्रवासातून आपण शिकतो की आपल्या भीतीवर मात करणं आणि आत्मविश्वासाने कठीण प्रसंगांना सामोरं जाणं यापेक्षा मोठा खजिना काहीच असू शकत नाही. चेटकीन खजिन्याबद्दल वेगवेगळ्या अफवा पसरवत होती, पण प्रत्यक्षात त्या खजिन्यात काहीच नव्हतं. आयुष्यातही असं होतं, बाहेरून आकर्षण वाटणाऱ्या गोष्टी कधी कधी फोल ठरतात, तर खरा आनंद साध्या गोष्टीमध्ये असतो. मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. धन्यवाद.